एका सुंदर गावात एक चिमणी आणि एक कावळा राहत होते. दोघे शेजारी झाडांवर आपापली घरटी बांधून राहत. चिमणी खूप मेहनती आणि स्वच्छ होती, तर कावळा थोडा आळशी आणि खोडकर होता. एके दिवशी पावसाळा जवळ आला. चिमणी रोज धान्य गोळा करून आपल्या घरट्यात साठवू लागली. ती म्हणाली, "कावळा, तू पण धान्य जमा करून ठेव, पावसात बाहेर जाता येणार नाही." कावळा मात्र हसला आणि म्हणाला, "अगं, मी इतका का त्रास करू? पाऊस आला की काहीतरी मिळेलच." काही दिवसांनी मुसळधार पाऊस सुरू झाला. चिमणी आपल्या घरट्यात सुरक्षित होती आणि तिला खायला साठवलेलं धान्य होतं. पण कावळ्याचं घरटं वाऱ्याने उडून गेलं. पावसाने भिजलेला कावळा थरथरत चिमणीच्या घरट्याजवळ आला आणि म्हणाला, "चिमणी, मला आत घे ना. मी आता समजलो की आळस केल्याने नुकसानच होतं." चिमणीने दयाळूपणे त्याला आत घेतलं आणि थोडं धान्य दिलं. कावळा तिचे आभार मानत म्हणाला, "आता मी कधीही आळस करणार नाही. पुढच्या वेळेस मी पण तयारीनं राहीन." त्या दिवसानंतर कावळा सुधारला. दोघे मित्र झाले आणि एकमेकांना नेहमी मदत करू लागले. शिकवण: मेहनत आणि तयारी केल्यास कोणत्याही अडचणीवर मात करता येते. आळस नेहमी नुकसानच करतो.